उबाठाच्या कुठल्याही नेत्याने कुठल्याही स्तरावर मुंबईच्या विषयात चर्चेला यावं.
हम्म. क्या बात.
तुम्ही नेहमी बघा, उद्धवजींच्या डोक्यात अदानी अंबानी, अदानी अंबानी. अरे धारावीचा पुनर्विकास होतोय, ती सरकारची एक कंपनी आहे, त्याच्यामधला एक शेअर होल्डर अदानी आहे. पुनर्विकास कंपनी करते आहे, ती शासकीय कंपनी आहे, त्यात स्टेक शासकीय आहेत. आपण मुख्यमंत्री असताना या टेंडरला आपण मान्यता दिली आहे, ते टेंडर आपल्या काळात निघालं आहे.
मान्यता दिलेली आहे.
पूर्वीचं टेंडर कॅन्सल होण्यामध्ये जे सरकार होतं त्याचे तुम्ही भाग आहात. धारावीमध्ये खुल्या जागा मिळणार आहेत, अपात्र लोकांनाही घरं मिळणार आहेत.
तर धारावीला विरोध राजकारणापोटी आहे?
केवळ राजकीय असूयेपोटी आणि दुसरं लक्ष्मी दर्शन, दुसरं काय. आणि म्हणून मोकळ्या जागा मिळाल्या की काँग्रेस आणि उबाठाचं लक्ष गेलंच. आणि याची यादी आहे, कधी क्लबच्या नावाने आणि कधी अन्य कुठल्या पद्धतीने.
खरंय.
आणि म्हणून या सगळ्या बाबत सतत विचार करणारा माणूस, लँड लँड लँड. आणि म्हणून मी हा उबाठा सेनेला आव्हान त्या ठिकाणी दिलेलं आहे.